आज ब्रेकफास्टला काही असं कोणी घरातल्यांनी विचारलं ना, आपण पोहे म्हटलं ना तर सगळ्यांचा होकार असतो, कारण जवळजवळ सगळ्यांना घरातल्या प्रत्येकाला पोहे आवडतात. पण कांदा पोहे आपण नेहमीच करतो, पण फक्त कांदा पोहेच केले जातात का, तर नाही, अनेक प्रकाराने पोहे केले जातात. तर्रीवाले पोहे आहेत, नंतर इंदोरी पोहे आहेत. हे सगळे प्रकार आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर दाखवले आहेत, ते नक्की बघा. पण आज जे आपण करणार आहोत ना त्याच्यात कांदा वगैरे काही घालणार नाही, आपण फ्लॉवर मटारचे पोहे करणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे आणि त्याच्यात एक मी विशेष टीप देणार आहे. परंतु हे सगळं बघण्याकरता आपल्याला आधी आपल्या स्वयंपाकघरात गेलं पाहिजे. चला तर मग जाऊयात स्वयंपाकघरात आणि गरमागरम फ्लॉवर मटार पोहे करूया. चला तर मग. आता आपण जे पोहे करणार आहोत त्याच्याकरता हा असा मी फ्लॉवर बारीक चिरून घेतला. आता आपण हा पाण्यात घालून घेऊयात, स्वच्छ धुवून घेऊयात. नंतर ही चिरलेली कोथिंबीर आहे, आलं आहे, मटार आहे, हे फ्रोझन मटार आहेत, हे मी पाण्यामध्ये घालून ठेवलेत आणि खोबरं आहे, ओलं खोबरं आहे. आणि मुख्य म्हणजे आता आपल्याला पोहे लागतील. आता ज्यावेळेला आपण पोहे करतो त्यावेळेला हे असे जाड पोहे मिळतात बरं का. पोह्यांमध्ये अनेक प्रकारे पातळ पोहे आहेत, हे कांद्या पोह्याचे म्हणजे असे जाडसर पोहे मिळतात, ह्याच्याहूनही आणखीन जाड मिळतात, भाजके पोहे मिळतात, पातळ पोहे मिळतात, अनेक प्रकारचे पोहे मिळतात. असे पोहे घ्यायचे, परंतु आपण ज्यावेळेला कुठलेही पोहे म्हणजे कांदे पोहे असू देत, फ्लॉवर मटारचे असू देत, नाहीतर बटाटा पोहे असू देत, कुठलेही पोहे करताना पहिल्यांदा ते पोहे चाळून घ्यावे. त्यामुळे त्याच्यामध्ये असलेला कचरा, एखादा समजा किडा असू शकतो, असं नाही की नसणारच आहे, एखाद्या वेळेला किडाही असू शकतो, तर हे असं सगळं चाळून घ्यावं. त्याच्यामुळे काय होतं, सगळा चुरा वगैरे किंवा एखादं काही घाण असेल तर ती निघून जाते. आहे पाहिलं तशी बारीक बारीक पडते, कारण ही जर जास्त प्रमाणात असेल तर आपले पोहे काही वेळेला गचका होण्याची म्हणजे असे मऊ होण्याची शक्यता असते. आता हे जे पोहे आहेत हे आपण घ्यायचे आणि नळाखाली स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, जेणेकरून हे पोहे खालपर्यंत चांगले ओले होतील. असे पोहे आपण नळाखाली धुवून घेऊया. हे पहा, हे आपण असे हे नळाखाली पोहे धुवून घेतले, इतपत हे ओले झालेत. आता काही काहीला आपल्याला वाटेल की आता हे गचका होत आहेत का नाही, तर असं नाहीये. हे जाड पोहे असल्यामुळे इतपत धुतले तरी सुद्धा ह्या पोह्यांचा गचका होत नाही. पाच मिनिटं आपण बाकीची तयारी आपली होईस्तोवर हे पोहे चांगले फुलून येतील. तोपर्यंत आपण आता फ्लॉवर मटार हे परतून घेऊयात. आता पहिल्यांदा आपण तेल घालूयात. पोहे करताना त्यात थोडंसं जर तेलाचं प्रमाण कमी झालं तर ते पोहे फडफडीत होतात आणि जास्त झालं तर ते खूप तेलकट होतात. त्यामुळे पोह्यांना तेल हे एकदम बेताचं परंतु व्यवस्थित असणं हे केव्हाही महत्त्वाचं आहे. तेल तापलं की आपण त्याच्यामध्ये मोहरी घालूयात. मोहरी तडतडत आली की त्याच्यात जिरे घालावे. अर्थात ज्यांना जिऱ्याचा स्वाद आवडतो त्यांनी घालायला काही हरकत नाही. कढीपत्ता, थोड्याशा हिरव्या चिरलेल्या मिरच्या, फ्लॉवर. आता तुमच्या लक्षात आलं असेल की मी फ्लॉवर धुतला, त्यातलं पाणी निथळलं आणि लागली गरम गरम आपल्या फोडणीमध्ये टाकलं. त्याच्यामुळे काय झालं, तेलामध्ये पाणी पडल्यावर खूप उडलं गेलं सगळीकडे, हो की नाही. एक टीप म्हणून सांगते की अशा वेळेला हे फ्लॉवर म्हणा किंवा बटाटा पाण्यामधनं काढून थोडासा नॅपकिनवर पसरून ठेवावं, म्हणजे पाण्याचा अंश त्याच्यातनं गेला की मग तेल असं बाहेर उडत नाही. आता थोडासा फ्लॉवरचा आपला रंग बदलला की आपण ह्याच्यामध्ये मटार घालणार आहोत. साधारण एक अर्धी वाटी आपण ह्याच्यामध्ये मटार घालूया. याला वाफ येऊ देण्याकरता आपण झाकण ठेवलंय. एक दोन मिनिटांमध्ये याला वाफ येईल तोपर्यंत आपण गॅस बारीक करून घेऊया. गॅस आपला लहानच होता, बघूयात हा आपण आपलं वाफवलं गेलंय का, आहे की नाही. आपल्या मटारचा पण रंग बदललाय, फ्लॉवरचा पण रंग बदललाय. आता आपण ह्याच्यामध्ये बाकीच्या गोष्टी घालून घेऊयात. आता ह्याच्यात थोडासा हिंग, थोडीशी हळद. म्हणजे मला स्वतःला फार अगदी पिवळे धमक्क पो-, पोहे नाही आवडत बरं का, असे लेमन कलरचेच पोहे झाले ना की ते छान दिसतात. आणि एकदा हे आपण हलवून घेऊया. याला छान वाफ आली, हळदीने छान रंग घेतला. ह्याच्यात आपण थोडंसं आलं किसून घालणार आहोत बरं का. आलं ऑप्शनल आहे, पण आल्याने सुद्धा ह्या पोह्यांना खूप छान चव येते. आलं स्वच्छ धुवून घेतलंय, सालासकट किसलंय, कारण आपल्याला थोडंसंच पाहिजे, हो की नाही. आता आलं थोडंसं तेलात परततंय तोपर्यंत आपण आपल्या पोह्यांमध्ये चवीपुरतं मीठ आणि चवीपुरती साखर घालून घेऊयात. साखर ऑप्शनल आहे, ज्यांना आवडते त्यांनी घालावी, ज्यांना नाही आवडत त्यांनी नाही घातली तरी चालेल. आता हे पोहे दाखवायचे राहिले तुम्हाला, आहे की नाही कसे फुललेत की नाही छान पोहे. हे असे पोहे चांगले फुलले गेले. आता हे आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. आल्याचा स्वाद, कढीपत्त्याचा स्वाद हा खूप छान लागतो, परंतु शेवटी प्रत्येकाच्या घराची आवड निवड असते. त्यामुळे तुमच्या घरी जर हे स्वाद आवडत असतील, म्हणजे आल्याचा स्वाद एकदा करून बघावं, आवडलं तर पुढच्या वेळेलाही आपण असाच जर आलं घातलं याच्यामध्ये तर ते छान लागतं. आता हे हलवून ह्याच्यावर एक पाण्याचा शिपका मारू आणि झाकण ठेवून त्याला एक चांगली वाफ येऊ देऊया. असं पाण्याचा शिपका मारायचा, अजून एक शिपका मारूयात आणि आता गॅस मंद करून चांगली एक वाफ येऊ देऊया. काढून बघूया आता वाफ आली आहे का. छान आपली पोह्यांना वाफ आली आहे. आता याच्यावर आपण लिंबू पिळून घेऊयात.
छान गरमागरम आपले पोहे तयार झाले. ह्याच्यावर आपण आता कोथिंबीर घालूयात आणि थोडंसं खोबरं आपण घालूयात. मघा सांगितल्याप्रमाणे एक महत्त्वाची टीप की बऱ्याच वेळेला काय होतं, आपण पोहे करतो, सगळ्यांना देतो, त्यातले दोघं चौघं जण नेमके वेळेवर नसतात. अशा वेळेला ते पोहे आपण ठेवून देतो आणि ज्या वेळेला त्यांना पोहे द्यायचे असतात त्यावेळेला आपण ताटा ह्याच्यामध्येच पुन्हा ग-, भांड्यामध्ये पोहे घेतो आणि ते परततो आणि गरम करून देतो. पण असं न करता गार झालेले पोहे असतील तर अशा वेळेला हे भांडं पुन्हा आपण गॅसवर ठेवायचं, गॅस सुरू करायचा आणि बरोबर मधोमध इथे पाणी घालायचं. साधारण अर-, प-, पोह्यांच्या मापाने घालायचं. साधारण पाव एक वाटी मी पाणी घातलंय. गॅस सुरू आहे, ह्याच्यावर फक्त झाकण ठेवायचं. इथे मधोमध घातल्यामुळे ते पाणी बरोबर मध्यावर जातं आणि त्या वाफेवर आपले पोहे गरम होतात. आणि ज्या वेळेला छान वाफ येते, दडपून पोहे असल्यामुळे त्याला छान वाफ येते आणि मग नंतर आपण पोहे हलवायचे. तोपर्यंत पोह्यांना हात सुद्धा लावायचा नाही. त्याच्यावर असं झाकण ठेवायचं आणि गॅस सुरू करायचा. थोड्याच वेळात छान वाफ येते आणि आपले पोहे खालून वरून चांगले गरम होतात. ही आजची महत्त्वाची टीप. आता आपण म-, मूत कशी पोह्याची पाडतात ते बघूयात. प्रथम असं एखादं वाटी घ्यायची, त्याला तूप, तुपाचा किंवा पाण्याचा हात लावायचा, खाली थोडीशी कोथिंबीर, थोडं खोबरं आणि त्याच्यात आपण आपले हे पोहे घालून घेऊयात. हाताने थोडेसे किंवा गरम असेल तर चमच्याने थोडंसं असं दाबून घ्यायचं. ही मूठ ह्याच्यावर अशी आपल्या प्लेटमध्ये घालायची. लिंबाची फोड आणि आत्ता शोभेपुरतं मी कढीपत्त्याचं एक मस्त छान हिरवगार पान ठेवलं आहे की नाही. छान झाले की नाही आपले पोहे. आणखीन एक महत्त्वाची टीप बरं का, अशा पोह्यांवर जिरावण नावाचा एक इंदोरचा खास पोह्यांकरता मसाला मिळतो, तो सुद्धा आपण ह्याच्यावर असा भुरभुरला देताना तरी तो छान लागतो. आणि ते जर आपल्या घरात नसेल तर चक्क घरात सांबार मसाला असतो की नाही, तो सांबार मसाला सुद्धा ह्याच्यावर थोडासा भुरभुरला तर आपल्या ह्याची चव छान येते. कसे वाटले तुम्हाला हे फ्लॉवर मटारचे पोहे? घरातील सगळ्या मंडळींना हे पोहे नक्की आवडतील. एकदा नक्की करून बघा आणि हो, कसे वाटले घरातल्या मंडळींना ते अभिप्राय द्यायला विसरू नका बरं का. अशाच छान छान रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.